मला नाही बाबा ह्याची काय माहिती काल तुमच्या कार्यकर्त्यांवरती चुकीच्या पद्धतीने खंडणीची केस झाली काल या संदर्भात वकील सर्व वकिलांनी निषेध मोर्चा काढला होता आज देखील काही न्यायालय बंद आहे काय सांगा तुम्ही नाही मी कालच पोलीस यंत्रणेशी बोललेले म्हणजे मलाही आश्चर्याचा धक्का बसला की साधारणपणे आपल्या भागामध्ये असं कधी होत नाही आणि पूर्ण ताकदीने आम्ही सगळे एकत्र आहोत आणि कोणावरी जर चुकीचे गुन्हे किंवा सरकारी दबाव जर वापरला गेला तर त्याच्या विरोधात आम्ही पूर्ण ताकदीने आम्ही लढत राहू खतांबरोबर कीटकनाशक की घेण्याची मी आज सकाळीच ट्विट केला आहे तो विषय शे। बारामतीलाही शेतकऱ्यां अनेक शेतकरी मला भेटले त्यांनी सांगितले मी आजच सक ते ऐकल्या ऐकल्याच मी सरकारला ट्विट केलेलं आहे आणि हे चुकीचं आहे आणि अनेक वेळा सांगितलं जातं की युरियाची कमतरता शॉर्टेज आहे एकीकडे केंद्र सरकार सारखं सांगतं की युरिया आमच्याकडे सरप्लस आहे मग आपल्या भागातच कसं काय कमी आहे त्याच्यामुळे मी आजच ट्विटही केलेलं आहे सरकारला आणि आता पुढच्याच आठवड्यात पार्लमेंट सुरू होते ते पूर्ण ताकदीने मी हा विषय तिथे मांडणार आहे काही काही तरुणे जे आहेत करत असताना अपघात होत आहेत काही वेगळ्या पद्धतीने हो मगाशी मला एक फोन आला होता पत्रकारांचा आहे की अशा अशा घटना होत आहेत माझी सगळ्यांना विनम्र विनंती आहे की सेफ्टी फर्स्ट सुरक्षितता हेच महत्त्वाचं आहे घरी तुमच्यासाठी कोणीतरी वाट बघतं आहे हे कोणीही कधीही विसरू नये त्यामुळे अशा ज्या ज्या गोष्टी आहेत त्या अनेक म्हणजे शूरता दाखवण्यासाठी हा एक पर्याय नाही अनेक चांगले पर्याय आहेत त्याच्यात त्याच्यापेक्षा असं काही रील्स वगैरे करण्यापेक्षा ज्यांना खूप असं काही करायचं आहे त्यांनी या देशाची सेवा करण्यासाठी आर्मी नेवी अँड एअरफोर्स जॉईन करावं लढाई कपुटण्याची कुठल्या नंड्याची कुणावर झाली झाली माझी माझी कुठे झाली अशी ती तुमच्यासाठी असेल माझ्यासाठी ती इंडिया आघाडी व्हर्सेस एनडीए लढाई होती आणि मी वैयक्तिक व्यक्तीशी लढतच नाही कधी आयुष्यात त्याच्यामुळे ती इंडिया अलायन्स आणि मी तमाम महाराष्ट्र आणि भारताच्या मायबाप जनतेचे मनपूर्वक आभार मानते की आज इंडिया आणि महाविकास आघाडीला एकतीस तीस अधिक एक जे इंडिपेंडंट निवडून आले आहेत म्हणजे थोडक्यात हा सगळा जो महाराष्ट्राचा कल आहे हा भारतीय जनता पक्षाच्या आणि त्यांच्या मित्रपक्षाच्या विरोधात आहे त्यांच्या एन डी ए अलायन्सच्या विरोधात आहे हे दिसतं आहे आणि आता पुढे कोण कुठून लढणार आहे ह्याचे अजून कुठलाही निर्णय झालेला नाही पुढच्या काही पंचवीस ते अठ्ठावीसच्या दरम्यान महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सची एक मुंबईत मीटिंग होईल त्याच्यानंतर सीट वाटपचा फॉर्म्युला होईल फॉर्म्युला झाल्यानंतर आमच्या पक्षाची जी स्टिअरिंग कमिटी असेल ती स्टिअरिंग कमिटी इंटरव्ह्यूज घेईल त्याप्रमाणे जे जे इच्छुक आहेत ते ॲप्लिकेशन करतील आणि त्यानंतरच निर्णय होईल कोण कुठल्या सीटवर कोण कुठून लढणार म्हणजे महाविकास आघाडी इंडिया अलायन्स याची जागा वाटप झाल्यावरच पुढचे काही निर्णय होते नाही तो त्यांच्या संघटनेचा आणि आघाडीचा अंतर्गत प्रश्न आहे ना कुणाला मंत्री करायचं नाही करायचं जे सत्तेमध्ये आहे तेच ठरवतात अर्थातच मी सगळ्यांनाच शुभेच्छा देते मी तर प्रधानमंत्र्यांपासून त्यांचे जे मला वाटतं सेव्हन्टी टू बहात्तर मंत्री झाले आहेत पहिल्या बहात्तरच्या बहात्तर मंत्र्यांना मी पत्रही पाठवलेलं हो आहे अनेक त्यांचे ज्यांच्याशी माझे कौटुंबिक संबंध आहेत त्यांना फोनही झालेले आहेत माझे त्यामुळे आता इलेक्शन झालं आता ज्यांच्या ज्यांच्यावर जबाबदारी आहेत त्यांनी आमच्या मतदारसंघ आपला राज्य आणि आपल्या देशाची सेवा करावी निवड झाल्यानंतर तुमचं कॉन्टॅक्ट झालं हो मी शुभेच्छा दिले त्यांना हो अर्थात मी त्या निवडून आल्या आल्या त्यांना शुभेच्छा <laughs> चला, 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 ते त्यांचा प्रश्न आहे की जशा तुम्ही त्यांना शुभेच्छा दिल्या तशा त्यांच्या शुभेच्छा तुम्हाला माझा फोन खूप यावेळेस इतका ओव्हरलोड झालाय ना त्याच्यामुळे त्याचा सॉफ्टवेअर थोडं डाऊन झालं होतं त्याच्यामुळे अनेक म्हणजे माझ्या नंतर माझा रिबूट करायला लागला नाही आलाही येऊ शकतो असं कसं मी पण एवढी आहे मी माझ्या मुलाचं ग्रॅज्युएशन होतं त्याच्यानंतर मतदारसंघाचे दौरे झाले तिथे आपल्याकडे एवढी मोठी घटना इंदापूर मध्ये झाली त्याच्यानंतर बारामतीचा दुष्काळ एवढी काम आहे त्यानंतर दोन दिवस पक्षाच्या मीटिंग माननीय जयंतरावनी ठेवल्या होत्या त्यामुळे घे म्हणजे रिझल्ट लागल्यापासून जी धावपळ चालू आहे ती थांबेच ना नाही बाय ना फोन आला तर घेईनच <laughs> <laughs> ना असं कसं एखादा चुकून हो जाऊन जातो मा रुद्र पाटलांनी परवा केला चुकून जाऊन गेला घ्यायचा चला थँक्यू राम कृष्ण हरी